रोहित पवार साहेब.
रोहित पवार आता राजकारणामध्ये दुसरे आदित्य ठाकरे होण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळं ज्येष्ठ नेत्याचा वारंवार करत असलेला अपमान हे ज्येष्ठ नेत्याला कुणालाही सहन होत नाही. तो तसाच पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला सुद्धा जयंत पाटलाला सहन होत नाही. एखादी निवडणूक लढवून राजकारणात येऊन इतरांना शहाणपण शिकवणं हे नवीन कार्यकर्त्याने करू नये, हे त्याच्या मागचा उद्देश असतो. शरद पवारांना निष्ठा ठेवून जर ते काम करत असतील, त्यांच्या मार्गामध्ये तुम्ही दरवेळेला जर अडसर आणत असाल तर त्यांचा साहजिक आहे त्या माणसाने त्याबद्दलचं नाराजगी व्यक्त केलेली आहे. परंतु जयंत पाटील हे मॅच्युअर्ड नेते ज्यांना म्हणतात त्यापैकी एक असल्यामुळे त्यांनी कदाचित त्याबद्दल बोलणं टाळलं असावं.
निवडणूक पुढे ढकलल्या जाईल असं विरोधक आरोप करत होते. मात्र निवडणूक आयोगाने आता राज्यामध्ये मीटिंग 13 तारखेला ठेवलेली आहे, तयारीचा आढावा घेणार आहे. म्हणजे ही खोटी माहिती होती विरोधकांची, वेळेवर निवडणूक.
विरोधक हे सगळ्या गोष्टीपासून पळ काढायच्या भानगडीत आहे. खोटा नेरेटिव्ह पसरवायचा, लोकांची दिशाभूल करायची. आम्ही वारंवार सांगतो की हे निवडणूक आयोगाचं काम आहे, निवडणूक कधी घ्यायची हे निवडणूक आयोग ठरवणार आहे. सरकारने त्यांना कुठेही थांबवलं नाही किंवा विनंत्या सुद्धा केलेल्या नाही. एखाद्या वेळेला राज्यामध्ये जर एखादी गंभीर परिस्थिती निर्माण झाली तर मुख्यमंत्री एखाद्या वेळेला पत्र देऊ शकत होते, परंतु तशी कोणती परिस्थिती राज्यात नाही. म्हणून निवडणूक आयोगाने त्यांचं काम करावं. आम्ही निवडणुकीला समोर जायला तयार आहोत, परंतु वारंवार सांगायचं की निवडणूक पुढे ढकलल्या जाणार, राष्ट्रपती राजवट येणार, आता त्यांच्या तोंडावर मारलेली ही चपराक आहे.
खतगावकर काँग्रेसमध्ये परत जातात तेवढ्यावर.
खतगावकरांसारखा ज्येष्ठ नेता पुन्हा काँग्रेसमध्ये जातोय. खरं तर तिथलं नांदेडचं एक राजकारणचं एक समीकरण वेगळं आहे, म्हणून अशोक चव्हाणचं त्यांचं जमत नव्हतं. अशोक चव्हाण आता भाजपमध्ये गेल्यामुळं कदाचित त्यांचा तो तिकडे प्रवेश असावा, परंतु तरी त्या तिथल्या राजकारणामध्ये भविष्यामध्ये काय घडामोडी होतील हे सांगणं आजच्या घडीला तरी कठीण आहे.
अंधेरी पूर्ववरून महायुतीत रस्सीखेच सुरू आहे. मुरजी पटेल यांनी रात्री मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली.
हे सगळं चालत राहणार. राजकारणामध्ये आता कोणती जागा कोणाला मागावी, कोणी कोणाकडे वशिला लावावं, कोणी कोणाला भेटावं, कन्व्हिन्स करावं, या सगळ्या गोष्टी या निवडणुकीच्या काळामध्ये होत असतात आणि हे सर्वच पक्षात होतात. यामुळे कोणी कोणाला भेटलं तर त्याच्यामध्ये एवढं काही मोठं घटना घडली असं काही समजायचं कारण नाही आहे. प्रत्येकाला राजकीय जीवनामध्ये आपलं अस्तित्व असावं किंवा आपल्याला संधी मिळावी हे त्यासाठी काही धडपड करणं हे गैर नाही.
तानाजी सावंत यांच्या पुतण्या सुद्धा अजितदादा
ते सगळे होणार का? मी सांगितलं प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतील. म्हणून आता जेवढे काही सर्वे आलेत हे सर्व आता बाजूला सारा आणि म्हणजे युती सगळ्याच्या बोलणे सगळ्या पक्षाचं झाल्यानंतर मग खऱ्या अर्थानं राजकारणाला सुरुवात होईल.
ओके.
लावले काय तुम्ही?
काम करने का पानी नहीं है.
अच्छा, आणि.